नमस्कार यूट्यूब मंडळी, अभिनेता भाऊ कदम हा त्याच्या विनोदामुळे अनेकांच्या मनावर राज्य करतो. ज्या स्किटमध्ये भाऊ कदम असेल ते स्किट एकदम दमदार असेल यात काहीही शंका नाही. कोणताही विशेष चेहरा आणि चित्रपटात हवी असलेली बॉडी नसतानाही तो आता अनेकांच्या लाडक्या अभिनेत्याच्या यादीमध्ये आहे. भाऊ कदमने त्याचे कुटुंब अनेकदा दाखवले आहे. त्याची मोठी मुलगी टीनेजर असून ती सुंदर दिसते असे अनेकदा दिसून आले होते. पण मित्रांनो, आपण भाऊ कदम यांच्या मुलीला पाहिले आहेत का? तर चला जाणून घेऊया भाऊ कदम यांच्या मुलीविषयी. भाऊ कदमची मुलगी इतकी सुंदर आहे की तिचा फॅन फॉलोइंग आतापासूनच चांगला आहे. भाऊ कदमच्या मुलीचे नाव मृण्मयी कदम असे असून तिने ग्रॅज्युएशन पूर्ण केले आहे. भाऊ कदम सोबत एका शो मध्ये ती आली होती, त्यावेळीच अनेकांना तिच्यातील स्पार्क दिसला होता. मृण्मयी कदम ही तिच्या सोशल मीडियावर खूपच जास्त ॲक्टिव्ह असते. ती तिचे फोटो सतत टाकत असते. तिच्या फोटोमध्ये ती इतकी ग्लॅमरस दिसते की त्यामध्ये ती लवकरच चित्रपटात दिसेल असे दिसून येत आहे. सध्या मृण्मयीचे स्वतःचे यूट्यूब चॅनल असून त्यावर ती सतत व्हिडिओज पोस्ट करत असते. त्यावरही तिचे हजारांच्या घरात फॉलोअर्स आहे. त्यामुळे ती तिची ओळख निर्माण करण्याचा खूप चांगला प्रयत्न करताना दिसत आहे. भाऊच्या मुलीला नुसती फॅशनचीच आवड नाही तर तिला ब्युटी हॅक्सही ट्राय करायला आवडतात. ती अनेक ब्युटी हॅक्स ट्राय करत असते. तिचा मेकअप हा नेहमीच परफेक्ट असतो, जो तिला चांगलाच शोभून दिसतो. अनेक ऑनलाईन हॅक तिने ट्राय केलेले आहेत, जे नक्कीच अनेकांना आवडणारे असे आहेत. तिने तिच्या मेकअपचेही अनेक फोटो आतापर्यंत शेअर केले आहेत. तर मित्रांनो, आपल्यांना भाऊ कदम यांच्या मुलीविषयीची माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.